रामकृष्ण एक अत्यंत चांगला उपक्रम आणि त्याच्यासाठी उपस्थित राहण्याचा योग मला आला, हे चांगलं आहे. बाबा तुम्हाला आठवण म्हणून सांगतो, कारण ही गोष्ट बाबांना माहीत नाही. माझी आई घरी येणाऱ्या लोकांना काय म्हणायची, एक बायको दोन मुलं तात्याला जड झाली होती आणि एवढी मुलं कशी सांभाळली तात्या, अशी आमची आई म्हणायची. दुर्दैवानं आई आमची लवकर गेली, पण आज जर असती कदाचित तर ही सगळी मुलं नातवंड बघून अशी म्हणली असती की लग्न नाही झालं तेच चांगलं, कारण अशी मुलं मला झाली नसती. आणि त्याही मुलांची दुसरी मुलं एकदम शुद्ध बीजापेटी फळे रसाळ गोमटी म्हणतात. त्याचं हे प्रत्यंतर आहे की व्यसनमुक्तीतले सगळे कार्यकर्ते आपली मुलं मुली चांगल्या मार्गाने जावेत याचा प्रयत्न करतायत. बोलताना ज्ञानेश्वरी भारावली होती, ती काय म्हणली, मला पैशाची सेवा करायची नाही, मला लोकांची सेवा करायची आहे. असे उद्देश असणारे डॉक्टर आत्ता दुर्मिळ आहेत. एक पुस्तक माझ्या वाचनात आलं, दुर्दैवानं ते पुस्तक माझ्या संग्रहात राहिलं नाही हो, कोणाला माहीत असेल तर मला उपलब्ध करून द्या. त्या पुस्तकाचं नाव आहे अस्पताल से जिंदा घर कैसे पोहोचे. आहे देशमुख सरांच्या हॉस्पिटलमधून जिवंत घरी कसे जाल. त्यामध्ये हॉस्पिटलवाल्यांचं मोठं षडयंत्र त्यांनी चांगल्या तऱ्हेने दिलेलं आहे. संस्कृतमध्ये एक सूत्र आहे, सर्वनाशे समुत्पन्ने अर्धम त्यजंती पंडिताः. सगळीकडेच नाश निर्माण झाला आहे, सगळ्यांना आपण ॲलोपॅथीमध्ये थोपू शकत नाही, पण आमच्या परिणामी जेवढ्या लोकांना त्या संकटात मुक्त करू शकतो तेवढा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. त्या प्रयत्नामध्ये मला ते स्वाभिमानानं सांगावं लागेल की व्यसनमुक्त संघाचा पहिला नंबर लागेल.
कारण हा प्रयत्न अन्य कोणी केलेला नाही. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जाणून बुजून आपली मुलं आयुर्वेदाकडे वळवली, ॲलोपॅथीकडे नाही. आपल्याला कोणाची टीका करायची नाही, कोणाचा द्वेष करायचा नाही, पण ॲलोपॅथिक डॉक्टर त्यांचं सूत्र आहे मनी is our life, आणि आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं सूत्र आहे पेशंट is our life. आम्हाला पेशंट महत्त्वाचा आहे, मनी महत्त्वाचे नाहीच. अशी सुंदर पिढी आपण निर्माण करीत आहोत. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे दोन वर्षापूर्वी आपला एक भाऊ आणि एक पाय गमावलेला मुलगा त्यातून भरारी घेऊन उभा राहतो काय, आणि दोन वर्षात सुसज्ज असं एक आयुर्वेदिक उपचाराचं सेंटर निर्माण करतो काय, ही कौतुकाची गोष्ट आहे. ज्ञानेश्वरीबद्दल बोलायचं कारणच नाही. ज्ञानेश्वरीचा जन्मच मुळात संस्कार संपन्नच झाला, कारण ज्ञानेश्वरी नाही, सचिनच्या लग्नाच्या अगोदरचा विषय आहे. तेव्हापासून सचिनला आमची आणि राजूभाईची संगत लाभली. एक प्रसंग सांगतो, सचिनच्या लग्नाच्या अगोदरचा प्रसंग आहे की त्यानं आपल्या सुनीता ताईला लग्नात बघितल्यावर जे पहिलं वाक्य ते आहे, आपल्याला एकच अपत्य होईल, मुलगा किंवा मुलगी, दुसरं अपत्य होणार नाही. आणि हे शिवधनुष्य उचलण्याचं सामर्थ्य सुनीताबाईंनी दाखवलं. ठीक आहे, मी तुमच्या मताशी सहमत आहे. आणि त्याच्यातून ज्ञानेश्वरीसारखं एक रत्न निर्माण झालं की ज्या मुलीनं आयुर्वेदाचा परिपूर्ण अभ्यास करून आज या ठिकाणी सुसज्ज असं एक उपचार केंद्र स्थापन केलेलं आहे. मी माझे नातू या नात्यानं चिरंजीव शंभूराजे आणि चिरंजीव आमची ज्ञानेश्वरी या दोघांना उदंड आशीर्वाद देतो. वडीलच्या नात्यानं शुभास्ते पंथान संतू म्हणून शुभेच्छा देतो. आता त्या दोघांनी आम्हाला विनंती केली, तुम्ही आता इथे या. आता आम्ही इथे येण्यासारखं झालेलोच आहे, कधीतरी हो कधीतरी आठ दिवसांनी येणारच आहे. पण आवर्जून आमच्या सुनीताबाईंना विनंती आहे, तुम्ही वजन कमी करण्यासाठी या आपल्या लेणीच्या केंद्रामध्ये उपस्थित राहा. रामकृष्ण.